नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणी एकोणीसशे सत्तरच्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग दहामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे तर आपण आप जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे पाठ वीस डोळ्याचा भाव रात्री दहा अकराची वेळ शहरात निजानेज झाली होती दिवसा गर्दी गोंगाटाने गजबजून गेलेले शहर आता शांत होते अशा शांत वेळी शहरातील रिकाम्या रस्त्याने एक भिकारी मोठमोठ्याने वरडत चालला होता देवा तू मला काही दिले नाहीस मला राहायला घर नाही अंगावर घालायला कपडे नाहीत भरपूर खायला प्यायला नाही देवा तू माझ्यावर फार अन्याय केला आहे रे त्या गल्लीत एक श्रीमंत माणूस राहत होता लांडी इल्लबाड न करता सचोटीने व्यापार धंदा करून त्याने पुष्कळ पैसे मिळवले होते यावेळी तो एका नामांकित गवयाचे गाणे ऐकत आपल्या दिवाणखान्यात बसलेला होता गाणे छान रंगले होते आणि तशात भिकाऱ्याने भिकाऱ्याचे ओरडणे ऐकू आले तेव्हा तू मला काही काही रे नाही दिलस आनंद होईल अशी एखादी जरी गोष्ट माझ्यापाशी असती तर मी तक्रार केली नसते पण देवा तू मला भिकाऱ्यापेक्षा भिकारी केलं आहेस गाण्यात रमलेल्या त्या श्रीमंत माणसाचे मन ते ओरडणे ऐकून कळवळले त्याने हात वर करून म्हटले गवई महाराज माफ करा थोडा वेळ गाणे थांबवा आणि त्याने आपल्या नोकराला रस्त्यावर पाठवले नोकर भिकाऱ्याला थांबवून म्हणाला आमचे धनी तुला वर बोलावत आहे जरा वर चल भिकारी थोडा घाबरला असे बोल पुणे त्याला कधी आले नाही नव्हते त्याला वाटले हे मोठे घर कोणा मोठ्या अधिकाऱ्याचे असेल आपल्याला ओरडण्यामुळे त्याला राग आला असेल काय होईल फार तर रक्ते मिळतील हळू आवाजात ओरडं आणि अशी ताकीद मिळेल मग तो भिकारी त्या श्रीमंतापुढे जाऊन उभा राहिला श्रीमंताने त्याला विचारले बाबा रे तू रस्त्याने काय ओरडत चालला होतास महाराज मी तुमचं नाव नाही घेतलं मी आपल्या देवाच्या नावाने ओरडत होतो का बरं देवानं असं तुझं काय वाईट केलं महाराज देवाने मला काही दिलं नाही तुमच्यासारखा मोठा वाडा नाहीच पण साधं घरसुद्धा नाही तुमच्यासारखं रेशमी कपडे तर नाहीतच पण अंग झाकण्यापुरते कपडेही त्यानं मला दिले नाहीत श्रीमंताने विचारले तुला पैशाची गरज आहे का पैसे मिळाले तर यापैकी काही गोष्टी मी विकत घेईन मी पैसे देईन त्याबद्दल तू तु, तुझी काही वस्तू मला दिले पाहिजेस भिकारी म्हणाला सावकार माझी गरिबाची चष्टा करताय तुम्हाला द्यावं असं माझ्यापाशी काय आहे श्रीमंत म्हणाले मला तुझा एक डोळा पाहिजे देशील डोळा खुशाल घ्या की काय किंमत घेणार शंभर रुपये घेईन ठीक आहे दिवाणजी द्या याला शंभर रुपये एकाएकी भिकाऱ्याला वाटले आपण सांगण्यात काही चूक तर नाही केली नाही तो घाईघाईने म्हणाला नाही महाराज थांबा मी एक हजार रुपये घेईन म्हणजे दहा शंभर काही हरकत नाही दिवाणजी दहा शंभर द्या भिकारी गोंधळला इतक्या लवकर सौदा ठरतो आहे तेव्हा आपण फारच कमी किंमत सांगतोय दहा शंभर ही काही डोळ्याची खरी किंमत नसावी असे त्याला वाटले महाराज मी दहा हजार घेईन ठीक आहे दिवानजी याला दहा हजार द्या आता मात्र भिकारी फार गोंधळला बाजारात डोळ्याचा भाव नक्की काय आहे हे त्याला कळेना तो पुन्हा वरडून म्हणाला महाराज माफ करा मला एक लाख रुपये म्हणायचे होते ते चुकून तोंडातून दहा हजार गेलं काही हरकत नाही एक लाख घे भिकारी गप झाला त्याच्या मनात विचार आला की एका डोळ्याची किंमत जर एक लाख रुपये तर काय दोन डोळे म्हणजे दोन लाख दोन कान म्हणजे चार लाख एक नाक म्हणजे आणखी एक लाख मग डोळे नाक कान हातपाय या सगळ्या शरीराची किंमत किती असेल शिवाय हातापायाचा भाव नक्कीच जास्त असणार म्हणजे एक एक हाताने दोन दोन लाख आणि हे पाय हे डोळे त्याचे किती लाख भिकाऱ्या भिकाऱ्याला हिशोब जमेना किती लाखाचे हे शरीर आहे हे, हे त्याला नक्की समजेना तो शरमला आणि श्रीमंता पुढे वाकून हात जोडून म्हणाला महाराज मी देवाला फुकट दोष दिला त्याने मला घट्टकट्ट शरीर दिले आहे म्हणजे पुष्कळ दिले आहे माझे ओरडणे खोटी आहे क्षमा करा मित्रांनो आणि मैत्रिणींनो असे लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद